अंबरनाथच्या पनवेलकर Twins Tower, Vishwajit Meadows, Green City परिसरात वाहतुकीला अडथळा ठरणारे ईगल क्लॉक अतिक्रमण विभागाने हटवले आहे. या ईगल क्लॉकमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत होती. विशेषतः शाळेच्या बस आणि इतर वाहनांना यामुळे प्रचंड अडचणी येत होत्या. तसेच ईगल क्लॉकच्या बाजूला अनेक वाहने उभे करून रहदारीस अडथळा निर्माण होत होता. स्थानिक नागरिकांनी अनेकदा नगरपालिकेकडे तक्रार केली असता त्याची दखल घेतली जात नव्हती. परंतु समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील आणि कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांनी पुढाकार घेत तसेच नागरिकांच्या तक्रारीचे गांभीर्य आणि त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाले असून बुधवारी अतिक्रमण विभागाने ईगल क्लॉक हटवले. यामुळे परिसरातील रहिवासी आणि शाळेच्या बस चालकांना मोठा दिलासा मिळाला आहे.
सरचिटणीस भारतीय जनता पार्टी अभिजित करंजुले आणि समाजसेवक विश्वजित करंजुले यांच्याकडे वारंवार आम्ही ह्या ईगल क्लॉकची वारंवार त्यांना तिथे कंप्लेंट केली. त्याच्यामुळे त्यांनी बीजेपीने पत्रक दिलं ऑफिसमधून. मी शेखर कदम, माझे वार्ड प्रभारी बीजेपी आणि माझे मित्र सहप्रभारी विवेक आपलं सोमेश विमोल आणि सहकारी यांना घेऊन ते आज त्याचं डिमॉलिशन, ते वॉल क्लॉकचं डिमॉलिशन केलेलं आहे. आणि प्रत्येक आमच्या माता भगिनींना सुद्धा हा इथे इकडे त्रास व्हायचा की गेटवरती लहान मुलांना घेऊन इकडे यायचे, तर त्यांना तिथं सोडून तिथं बसमध्ये आणि इथे गाड्यासुद्धा लागायच्या, फोर व्हीलर अख्खा अख्खा दिवसभर त्या गाड्या लागून राहायच्या. त्याच्यामुळं अतोनात त्यांना सगळ्या माता भगिनींना सुद्धा त्रास व्हायचा. त्याच्यामुळं हे डिमॉलिशन केलं गेलेलं आहे. आणि तरी पण ह्यांना आम्ही अभिजित करंजुले आणि विश्वजित करंजुले यांना आम्ही आणि भारतीय जनता पार्टीतर्फे हे आमचे जे नेते मंडळी आहेत, हे कामसू नेते आहेत आणि त्यांना आम्ही हार्दिक हार्दिक आम्ही त्यांना धन्यवाद देतो की तुम्ही हे डिमॉलिशन केलेलं आहे आणि अशीच वार्डामध्ये आमच्या कामं करत जा, 39 नंबर वार्डामध्ये काम करत जा.
मैं आशापुरा मेडिकल पनवेलकर एक्वामरीन से बात कर रहा हूँ. मेरा नाम सुरेश कुमार चौधरी है. हमारे यहाँ कैसा है कि वन साइड का रोड जो ब्लॉक हुआ है, उसकी वजह से पार्किंग वगैरह लगती है. सोसाइटी जो रेंटल है उनकी पार्किंग वगैरह लगती है और अदर्स की भी पार्किंग यहाँ पे कोई भी लगा के जाते हैं, उससे आने जाने को बहुत तकलीफ होती है. और चाहे स्कूल की बसें वगैरह वन साइड का रोड बंद होने की वजह से ज़्यादा तकलीफें बढ़ रही है. और अब मेरे शॉप के आगे मतलब गाड़ियाँ पड़ी रहती है एनी टाइम, जो उसकी वजह से कस्टमर को आने को बड़ी दिक्कत है. टू व्हीलर या फोर व्हीलर तो ज़्यादा करके रुकते भी नहीं है आने जाने को. ये समस्या की वजह से हमको ये ज़्यादा तकलीफ हो रही थी. इसके लिए पनवेलकर का जो स्टैचू था, ये निकालने के लिए हमें अनुभव लगा.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.